शिवरायांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ज्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली तेच रायरेश्वराचे मंदिर आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन रायरेश्वराचे दर्शन देखील घेणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत नवीन ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची शपथ घेतलेले ठिकाण म्हणजेच किल्ले रायरेश्वर या ठिकाणी. तर आत्ता आपण जाणार आहोत रायरेश्वर मंदिरामध्ये शंकर महादेवांच्या समोर जे स्वराज्याची शपथ घेतली ते ठिकाण पाहण्यासाठी. तुम्ही पाठीमागे पाहू शकता की त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला लोखंडी शिड्या चढून जावं लागतात. अतिशय अवघड असा हा रस्ता, पण लोखंडी शिड्या बसवल्यामुळे आत्ता हा रस्ता एकदम सोयीस्कर झालेला आहे. त्याच लोखंडी शिड्यावरून आता आपण जाणार आहोत किल्ले रायरेश्वर या ठिकाणी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया आपण किल्ले रायरेश्वरवरती.
वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. मुठभर मावळ्यांमध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले आणि स्वराज्याची संकल्पना दिली. हिंदवी स्वराज्यासाठी मुठभर मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून दिले. पाच मुसलमानी पातशाहींच्या विरोधात लढत एक एक प्रदेश जिंकला. केवळ पन्नास वर्षाच्या कालावधीत विजापूर आणि दिल्ली या राजसत्तांना पाणी पाजले.
तर मंडळींनो, या ठिकाणी आपण सिमेंटच्या पायऱ्या चढून आल्यानंतर हा आपल्याला लोखंडी शिड्यांचा मार्ग लागतो. तर ह्याच मार्गाने आता आपण वरती जाणार आहोत.
महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची घोषणा करून स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि हिंदू धर्माला राजसिंहासन प्राप्त करून दिले. छत्रपती शिवाजी महाराजांना आपले भाग्यविधाते म्हणून स्वराज्याची जनता त्यांना पाहू लागली.
समोर आपण या ठिकाणी गाडी पार्क केलेली आहे आणि आपण हे पाहू शकता, समोर दिसणारा हा केंजळगड आहे आणि ह्या सह्याद्री रांगेमध्ये आपल्याला हा रायरेश्वर किल्ला देखील या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटतोय. तर आपण गाडी त्या ठिकाणी पार्क केल्यानंतर आपण ह्या रस्त्याने आता इथपर्यंत येऊन पोचलेलो आहोत. आता आपल्याला पुन्हा एकदा खडकात कोरलेल्या पायऱ्या लागलेल्या आहेत. ह्या पायऱ्यांनी आता आपण वरती निघालेलो आहोत. एक दहा मिनटं चालत आल्यानंतर आपण हे पायऱ्यांचा जो टप्पा आहे हा क्रॉस करून सपाटीच्या म्हणजे मैदानाच्या भागामध्ये येऊन पोचतो.
या ठिकाणी काही पुण्यातले ट्रेकर्स भेटले. तर यांचा एक ग्रुप असून हे शनिवार रविवार ट्रेकसाठी जात असतात आणि याच ग्रुपमध्ये माझ्या गावातील ब्रह्मेसर ही मला भेटले. त्यांच्यासोबत एक फोटो काढून आम्ही पुढील ठिकाणी निघालो, कारण की आम्हाला रायरेश्वरवरून पुन्हा पुण्यात जायचं होतं. तर हा जो आलेला ग्रुप आहे हा आज रात्री रायरेश्वरलाच मुक्कामी होता. त्यांचा आम्ही त्यामुळे निरोप घेऊन पुढे निघालो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठीचा मार्ग पाहायला भेटतोय. अतिशय व्यवस्थित असा हा ब्लॉक बसून मार्ग तयार केलेला आहे आणि असा आजूबाजूला घनदाट झाडीमधून आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहे. आपण कड्यावरती पोचल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण मंदिरापर्यंत पोचतो. संध्याकाळच्या वेळेमध्ये अतिशय आल्हाददायक वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. चला जाऊया आपण आता, मंदिर जवळ आलेलं आहे.
रायरेश्वरवर येणारे पर्यटक आणि येथे राहणारे लोक यांचे तहान भागवणारे हे ठिकाण. या गोमुखातून आपल्याला अतिशय स्वच्छ आणि थंड पाणी हे वाहताना दिसतं आणि या ठिकाणी हे पाणी प्यायल्यानंतर येणाऱ्या पर्यटकांचा थकवा नाहीसा होऊन जातो. असं हे चविष्ट पाणी या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी भेटते.
तर मंडळींनो, आत्ता आपण पायरी मार्ग चढून अर्धा ट्रेक पूर्ण केलेला आहे. ट्रेक म्हणजे पायऱ्या चढल्यानंतर एक सपाटच रस्ता आपल्याला लागतो आणि जे आपल्याला ह्या ठिकाणी पाण्याचं कुंड पण पाहिलं, या गोमुखातून कायमस्वरूपी पाणी वाहत असतं. तर हेच पाणी या ठिकाणी राहणारे जंगमस्तीचे लोक पिण्यासाठी वापरतात. सोबत आहेत आपल्या राहुल भैया वाबळे.
नमस्कार.
तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आता आपण निघणार आहोत मंदिराकडे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. आपण रायरेश्वर मंदिरात जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेणार आहे. चला.
मंदिर परिसरामध्येच आपल्याला छत्रपती शिवरायांचा सुंदर असा एक अर्धपुतळा उभारण्यात आल्याचे या ठिकाणी दिसते. याच मंदिरात शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर या आपल्या बारा मावळातील सवंगडी यांच्या साथीने सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी स्वराज्याची शपथ घेतली. हे मंदिर पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. आता सध्या या मंदिराच्या गर्भगृहामध्ये आणि बाहेरील बाजूस आपल्याला काही नव्याने बांधकाम होताना दिसत आहे. या बांधकाम होत असल्या कारणाने येणाऱ्या शिवभक्तांना मंदिरामध्ये प्रवेश बंद आहे. आम्हाला केवळ काही वेळापुरतेच मंदिराच्या सभामंडपामधून आम्हाला रायरेश्वराचे दर्शन घेण्याची परवानगी मिळाली, परंतु हे काम होईपर्यंत आपल्याला आत जाण्यास बंदी आहे.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो किल्ले रायरेश्वर या ठिकाणी. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली होती. ते ठिकाण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.